नमस्कार, मी हर्षला Maha job Katta आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. दी कोल्हापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मित्रांनो, लिपिक या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. जागांची संख्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 50 जागा या मित्रांनो लिपिक पदासाठी निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे? तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची तुमच्याकडे जर पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सोबतच MSc IT किंवा समतुल्य संगणक कोर्स झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. तर फ्रेशर उमेदवार देखील या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. प्राधान्य कोणाला दिले जाणार आहे? तर कोणत्याही सहकारी बँकिंग क्षेत्रात किंवा इतर वित्तीय संस्थेत लिपिक पदाचा जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. मराठी, इंग्रजी टायपिंग झालेलं आहे तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. JAIIB, CAIIB, GDCA course झालेला आहे तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. बँकिंग, सहकार, कायदेविषयक पदविका प्राप्त केलेल्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. वयोमर्यादा तुम्ही बघू शकता, 22 ते 35 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. 750 रुपये प्लस 18% GST या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा शुल्क आकारलेला आहे. परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे? तर ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे मित्रांनो. बहुपर्यायी प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये general knowledge, aptitude, reasoning, mathematics, Marathi, English, grammar, computer literacy आणि बँकिंग हे पेपर या ठिकाणी विचारले जाणार आहेत. परीक्षेचं माध्यम मराठी आणि इंग्लिश असणार आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही परीक्षेचं स्वरूप आणि निवड पद्धती कशा पद्धतीने असणार आहे. परीक्षेचा कालावधी 90 मिनिटांचा असणार आहे. परीक्षा बहुपर्यायी स्वरूपाची असेल. परीक्षा 90 गुणांची असणार आहे. तोंडी मुलाखत 10 गुणांची या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत 15/12/2025 पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 29/12/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर ही यांची ऑफिशियल साईट आहे. या ठिकाणी जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो मी याची PDF file सुद्धा दिलेली आहे. ही माहिती पहिल्यांदा वाचून घ्या. तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच अर्ज करा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.